मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी सुरू केली आहे त्या बाबतीमध्ये खूप उलट सुलट अफवा पसरवतात विरोधक, परंतु मी सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे.
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, दोन हजार पंचवीस ची सर्वात मोठी न्यूज, सर्वात मोठी न्यूज लाडक्या बहिणींनो, खुशखबर खुशखबर खुशखबर. बघा, तुम्हा सर्वांना सांगतो, एकनाथजी शिंदे यांनी काल दसरा निमित्त मोठे आश्वासन दिलेले आहे की लाडकी बहीण योजना बंद होणार नाहीये. सगळ्या बहिणी महाराष्ट्रातील सरळ त्यांनी सांगितलं, असं वक्तव्य केलेलं आहे की सगळे निकष बाजूला ठेवून लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवले जाणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो बघा, महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री साहेब आहे एकनाथजी शिंदे, ज्यांनी ही योजना आणली होती लाडकी बहीण योजनेसाठी, या तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा केलेली आहे. त्याचबरोबर गॅस हप्ता वाटप सुरू झालेला आहे. कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या बहिणींच्या अकाउंटला गॅसचा हप्ता आलेला आहे आणि सोबतच पंधरावा हप्ता कधी येणार आहे याच्याबद्दलही बोलताना एकनाथजी शिंदे यांनी खूप मोठे आश्वासन दिले आहे आणि खूप मोठी भाषण केलेलं आहे भयंकर पद्धतीने. तुम्ही व्हिडिओच्या पहिले बघितलं तर चला लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण सगळं जाणून घेऊया की पंधरावा हप्ता वाटप तुम्हाला कधी भेटणार आहे, कोणत्या दिवशी भेटणार आहे, सगळंच मी तुम्हाला इन डेप्थ मध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुमच्यापैकी सर्वांची ई केवायसी झाली का सांगा लाडक्या बहिणींनो, कारण अनेक युट्यूबर सांगत आहे, मी बघतोय काही युट्यूबर्स म्हणतात की ई केवायसी गरज आहे पंधरावा आणि सोळावा हप्ता भेटण्यासाठी. तर पंधरावा आणि सोळावा हप्ता भेटण्यासाठी ई केवायसी ची गरज नाही आहे, कारण ई केवायसी जी प्रक्रिया आहे ती नोव्हेंबर अठराला संपणार आहे आणि त्याच्यानंतरही अनेक लाडक्या बहिणींची जर पडताळणी झाली नाही किंवा ई केवायसी झाली नाही तर पुन्हा एक महिना वाढवून दिला जाणार आहे. कारण की तुम्ही बघत असाल की गेल्या काही दिवसांपासून साईट कधी बंद राहते कधी चालू राहते, म्हणजे ते नाही का आपण म्हणतो अमावस्या आणि पौर्णिमा, अमावस्याला बंद आणि पौर्णिमाला चालू, अशा पद्धतीची ती वेबसाईट आहे. एकदम थर्ड क्लास वेबसाईट असं मी म्हणतो, कारण पुण्यासारख्या I T हबच्या ठिकाणी ही लाडकी बहीण योजनेचं ऑफिस आहे आणि तिथेच अशा पद्धतीचा काळा बाजार चालू आहे. म्हणून मला म्हणायचं आहे की अजूनही वेळ लागू शकतो, म्हणून लाडक्या बहिणींनो पंधरावा आणि सोळा हप्ता तुम्हाला विदाऊट ई केवायसी मिळणार आहे. कोणत्या तारखेला मिळणार आहे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आजची जर तारीख तुम्ही बघायला गेला लाडक्या बहिणींनो तुमच्या समोर, तर आजची तारीख आहे तीन, बरोबर. आज फ्रायडे आहे, जी आर आलेला नाही आणि तुम्हाला माहित आहे की पहिले तीन जी आर यायचे, पण मागच्या महिन्यामध्ये एकच जी आर आला. एक जी आर येणं कंपल्सरी आहे. जर एक जरी जी आर आला नाही तर तुम्हाला कोणत्याही पद्धतीचे पैसे मिळणार नाही, म्हणून जी आर येणं कंपल्सरी नाही. आज आला नाही, बरोबर, तीन तारखेला नाही, चारला पण येणार नाही, सॅटर्डे संडे घेणारच नाही सरकार. जी आर येईल सहा ते दहा तारखेमध्ये. जी आर कधी येईल लाडक्या बहिणींनो? सहा ते दहा तारखेमध्ये. आणि तुम्हाला त्याच्यानंतर पैसे वाटपाला काय होणार आहे, सुरुवात होणार आहे. मी सगळं माहिती तुम्हाला इन डेप्थ मध्ये देणार आहे, इन डेप्थ मध्ये देणार आहे. बघा, पंधरावा हप्ता वाटप कधी तुम्हाला होईल, पंधरावा हप्ता वाटप तुम्हाला कधी दिला जाईल याची संपूर्ण माहिती सांगतो. काल दोन ऑक्टोबर दसरा होऊन गेला, तर काल जमा झाला नाही. महाराष्ट्रातील सगळ्या बहिणींना असं वाटत होतं की दोन ऑक्टोबरला म्हणजे दसऱ्याच्या अगोदर लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होईल असं वाटत होतं, पण दोन तारखेचा आपला दसरा गेला. आ, उद्या म्हणजे आजची तीन आहे, चार आहे, पाच या सुट्ट्यांचे दिवस आहे, येणारच नाही. मग सहा तारखेला काय, सहा ऑक्टोबरला आहे सोमवार, बरोबर, सोमवार. मग सोमवारी येईल का? तर सोमवारी दाट शक्यता येण्याची शक्यता आहे की जी आर येण्याची, बरोबर, जी आर येण्याची. पण मला नाही वाटत की बाबा शनिवार सोमवार झाला, सोम-, बुध, शुक्रवार शनिवार झाला तर तुम्हाला सोमवार देईल. मला असं वाटतं की तो आठ ते दहा या तारखांमध्ये येईल. म्हणून मी तुम्हाला काय म्हटलं, सेकंड वीक ऑफ ऑक्टोबर मध्ये जी आर येण्याची दाट शक्यता आहे. आल्यानंतर लाडक्या बहिणींनो मला म्हणायचं आहे त्याच्या नेक्स्ट, त्याच्या नेक्स्ट वीक मध्ये म्हणजे तेरा ते सतरा या तारखांच्या मध्ये तुम्हाला हप्ता येऊ शकतो आणि हा हप्ता तुमचा सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा असणार आहे, सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा असणार आहे. आणि अठरा पासून तुम्हाला दिवाळीची सुरुवात केली जाणार आहे, बरोबर. पण हे सगळी प्रोसिजर होण्या अगोदर तुम्हाला काय आहे, जी आर येणं महत्वाचं आहे. जर जी आर आला नाही तर ही प्रक्रिया अशा पद्धतीने पुढे जाणार नाही. म्हणून सरकारला नम्र विनंती आहे की माझ्या लाडक्या बहिणींना ही दिवाळी चांगली जावी. त्यांच्या दसरा तर खराब गेला, अर्ध्या बहिणींचा ई केवायसी करण्यामध्ये गेला, कारण ई केवायसी झालीच नाही अ-, अनेक लाडक्या बहिणींची. कारण असं होतं की ती वेबसाईटच बंद आहे, कधी वेबसाईट चालू होते तर कधी ओ टी पी येत नाही, ओ टी पी येते तर कधी मध्ये त्या, अ, ओ टी पी टाकायचा ऑप्शन येत नाही. अनेक अनेक इश्यू झालेत. त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणी पहिलेच नाराज आहे. दुसरं, दसऱ्यालाही माझ्या सरकारने माझ्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवले नाहीये, त्याच्या अनुषंगाने माझ्या बहिणी, अ, नाराज आहे. पण ही नाराजी जर सरकारला दूर करायची असेल, जसं आता आपल्या उपमुख्यमंत्री साहेबांनी म्हणजे एकनाथजी शिंदे साहेबांनी असं वाक्य वक्तव्य केलं की लाडकी बहीण योजना कधीही बंद केली जाणार नाही, सगळे निकष बाजूला ठेवून लाडक्या बहिणींना नाराज केलं जाणार नाही, लाडक्या बहिणींच्या अकाउंटला पैसे पाठवले जाणार आहे. हेच मला या ठिकाणी सांगायचं आहे की ते सरकारने लवकरात लवकर करणं गरजेचं आहे. जर जी आर आला तर लाडक्या बहिणीनं तुमच्या अकाउंटला सतरा ऑक्टोबर पर्यंत पैसे येतील. मग आता या इथे बहिणी कोणत्या असतील हा महत्वाचा मुद्दा आहे. ते बहिणी कोणत्या असतील तर बघा मी तुम्हाला सांगतो, ज्या अपात्र बहिणी ठरलेल्या आहे जून पासून त्या कारण की तुम्ही काल बघितलं असेल, मी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली, पडताळणी झाली आणि पडताळणीमधून काही बहिणी पंचवीस लाख बहिणी पात्र ठरलेल्या आहेत असं अप्रॉक्सिमेट एक नंबर सुद्धा आला आपल्याकडे. आणि या सगळ्या बहिणींना ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांना काय मिळाले आहेत, पैसे मिळणार म्हणजे मिळणार, बरोबर. जून पासून असेल तर साडेसात हजार रुपये, जुलै पासून असेल तर सहा हजार रुपये, ऑगस्ट पासून असेल साडेचार हजार रुपये आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबर असेल तर तीन हजार रुपये असे तुम्हाला पैसे दिले जाणार आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, मी असं म्हणतोय की जर तुम्ही अपात्र होतात, बरोबर, तुमची पडताळणी झाली का याबद्दल तुमचं काय मत आहे याची कमेंट बॉक्समध्ये टिप्पणी करा, कमेंट करा. सोबतच तुम्ही कोणत्या महिन्यापासून अपात्र होत्या त्याचीही कमेंट करा आणि ज्या बहिणींना हप्ता भेटलेला आहे त्यांनी सुद्धा कमेंट करा आणि ज्या बहिणींना चौदावा हप्ता भेटलेला होता त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव आणि आपला जिल्हा कळवावा, जेणेकरून आपल्याला एक नंबर येईल की या लाडक्या बहिणींना ते पैसे आता वाटप होणार आहे. कारण इथे सरकारचं असं म्हणणं आहे की सगळे निकष बाजूला ठेवून लाडक्या बहिणींच्या अकाउंटला पैसे पाठवले जाणार आहेत. म्हणजे काय, जितक्याही बहिणी आता या योजनेमध्ये होत्या फक्त सरकारी कर्मचारी सोडून आणि ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, एका घरामध्ये दोन पेक्षा जास्त महिला आहेत, यांना सोडून सगळ्याच बहिणींना सरसकट पैसे पाठवले जाणार आहे, सरसकट पैसे पाठवले जाणार आहे असं डायरेक्टली एकनाथजी शिंदे यांनी म्हटलेलं आहे. मी तुम्हाला व्हिडिओच्या अगोदर दाखवणारच आहे एकनाथजी शिंदेचं वक्तव्य काय. म्हणून लाडक्या बहिणींनो, आता आपल्याला कोणत्या तारखेमध्ये, तेरा ते सतरा मध्ये, तेरा ते सतरा मध्ये काय येणार आहे, काय येणार आहे, हप्ता भेटणार आहे लाडक्या बहिणींनो. तर चला तर मग लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील तमाम बहिणींना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना माहिती पडेल की आपल्याला हप्ता कधी मिळणार आहे, कोणत्या दिवशी मिळणार आहे. सोबतच ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांना सुद्धा कळेल की आता आपल्याला पैसे भेटणार आहे आणि ज्या पात्र बहिणी आहेत त्यांना सुद्धा कळणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, आता तुमची जबाबदारी आहे की या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवणं, त्यांना सांगणं, तुमचं स्टेटस ठेवणं, तुमचं व्हॉट्सअपला ठेवणं, फेसबुकला ठेवणं, त्याचबरोबर हाईप करणं हे तुमचं काम आहे. आता बघूयात किती लाडक्या बहिणी याला करतात. तर चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.